मीच होणार नगरसेवक, मीच हंबीर, मीच खंबीर, नवख्यांची धडपड. नंदुरबार स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत यावेळी नवख्या उमेदवारांना संधी मिळणार का, याकडे नंदुरबार शहरवासियांचे लक्ष लागले आहे. नगरपालिकाच्या होणाऱ्या निवडणूक मागील अनेक वर्षापासून पुढे ढकलल्या गेल्या होत्या. मात्र त्या पुढे इतक्या ढकलल्या गेल्या होत्या की कोर्टाला निवडणूक घेण्याचे आदेश काढावे लागले. कोर्टाचे आदेश आल्यानंतर राज्यात नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून अनेक इच्छुकांनी पुन्हा कंबर कसली आहे. तसेच प्रमुख पक्षाच्या नेत्यांनी इशारत करण्यापूर्वीच प्रभागनिहाय इच्छुकांनी मतदारांकडे चकरा मारण्यास सुरुवात केली आहे. मीच खंबीर असल्याने या ठिकाणच्या अधिकृत उमेदवारीसाठी मीच खंबीर असल्याचे सांगत इतर इच्छुकांपेक्षा स्वतःचा खुट्टा अधिक बळकट करण्याचा प्रयत्न करत आहे. मतदारांच्या भेटीगाठी घेत इच्छुक निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या प्रभागात माझीच कशी सरशी आहे, माझाच कसा जनाधार आहे, मीच कसा या ठिकाणाहून उपयुक्त आहे याचे महत्त्व पटवून देत आहे. नगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले तसे तसे शहरात अनेक भागात गल्लीबोळातून नवनवीन भावी नगरसेवकांची जन्मास येऊ लागले आहे. ज्याच्याकडे राजकारणाचे ज्ञान नाही, मात्र भाजपाचा अमाप पैसा आहे किंवा राजकीय वारसा आहे, त्यांनाही नगरसेवक पदाचे स्वप्न पडू लागले आहेत. आता आजी माजी नगरसेवकाच्या प्रयत्नांना राज्यातील प्रमुख नेते, स्थानिक आमदार, आघाडीचे नेते कशी साथ देणार आणि त्यांच्या साथीला मतदार कसा प्रतिसाद देणार हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. प्रत्येक प्रभागात एकापेक्षा जास्त इच्छुक असून त्यातील प्रत्येकजण मीच सर्वोत्तम असल्याचा दावा करत आहे. इतर इच्छुकांपैकी माझी बाजू कशी सरस आहे, इतर इच्छुक कसे नीरस आहे याच्या तोंडी ठोकताळे नेत्यांसह मतदारांसमोर मांडत आहे. होणाऱ्या निवडणुकीसाठी यापूर्वीच्या काळात पालिकेत प्रतिनिधित्व केल्याचाही समावेश आहे. आता नेते मात्र माजी नगरसेवक किंवा नवख्यांना संधी देणार यावर पालिकाच्या सत्ता संघर्षाचे गणित अवलंबून राहणार आहे. CRIME F.I.R.साठी फिरोज खान यांचा रिपोर्ट, नंदुरबार.